वाटप चालू आहे का नाही.
आता तुम्ही जेव्हा ज नाही जेव्हा चालू राहील तेव्हा तुम्ही स्वतः जावा एक म्हणजे सामान्य माणूस बनून.
तिथं भ- भीतीच राहिली नाही कोणाची.
तिथं बघा आता काल मी सगळं शूटिंग सगळं त्यांचं म्हणजे काय प्रकार चालतंय काय नाही आणि त्यांनी भीत नाहीत. असं विचार करत नाही की बाबा एखादा माणूस म्हणजे बोलायला असं कॅमेरा पकडलाय तरी पण त्यांना काय भीती नाही. नाही आम्ही असंच करत नाही आम्ही वरनं सगळं देतो घेतो आमच्या पण मागे कोणतर आहे. नेमकं आम्हाला यांच्या मागे कोण आहे तेच बघायचं. यांच्या असं म्हणतात ते. म- म्हणजे मला बघायचं आहे यांच्या मागं नेमकं कोण आहे. एवढी तक्रारी प्राप्त झाल्यावर सर आपण एक म्हणजे ठोस पाऊल उचलून किंवा बाबा ठीक आहे जे झाले पहिला.
हे बघा आमच्या हा आमच्या हातात त्यांच्या आणि आम- आमच्या हातात म्हणजे मेन तर साहेब साहेबच आहे आमच्या हातात जेवढं आहे तेवढं आम्ही करतो.
हम्म.
तुमच्या तक्रारीच्या विचाराने तुमच्या तक्रारी आल्या आम्ही वरती पाठवतो. वरती पाठवू ते आम्हाला आदेश येतात त्याप्रमाणे कारवाई करतो. आता माग मध्यंतरी काहीतरी मला वाटतं एक अं, पंधरा ते सोळा काम अं, हे आलं होतं. अं, मैताचे धागे चुकीचे होते ते काहीतरी व्हेरिफिकेशन आलं असं तक्रार आहे ते आम्ही पाठवली वरती असं असं आहे.
हम्म.
मग वरून ऑर्डर आली की यांच्यावरती चुकीचे आहे, यांना एफ I R दाखल करा. दाखल केली आपण. कारवाई चालू केली आता परत.
पण साहेब सरकार योजना बनवते खरं कामगाराला लाभ मिळावा. ही योजना टिकेल का हो ह्याने असा भ्रष्टाचार केला तर? आणि ठीक आहे योजना तर सरकार केली आहे पण सर्वसामान्य जे गरीब जे कामगार म्हणून तिथं लाभ घेत आहे त्या लोकांकडनं ह्यांनी पैसे घ्यायला ते.
हम्म.
पंधराशे रुपये त्या नोंदणीचे पंधराशे रुपये ह्यांना भांडी देण्याचे. ह्यांनी तीन हजार त्यातनं काढून घेतले त्यांनी.
चुकीचं आहे ते.
ऑनलाईन तक्रार केली ना त्या भांडे वाटपच्या मेन ठेकेदार विरुद्ध. आपलं हे कार्यालय सरळ म्हणते की आमच्या आवाक्यात नाही हे केंद्र म- मंत्रिमंडळात नाही. मग आपल्या ह्या ऑफिसमधनं तिथं वरी बी तक्रार जायला पाहिजे ना की असं.
नाही वर जाते ना तुमची तक्रार आम्ही वरती पाठवतोच.
त्याच्यावर कारवाईच होत नाही.
लोक कोणतं
नाही दादा मी तक्रार केलेली ऑनलाईन तिथं सुद्धा.
ह्यांनी केलेत की आम्ही.
मी लय दिवस झाल्यापासून पाठपुरावा करतो याचा.
तक्रार हा आमच्याकडे आमच्याकडे करतोय की तक्रार आल्या का आम्ही वरती पाठवतो वरून जसे निर्देश येतात त्या हिशोबाने कारवाई होते.
आता हे सर मला एक सांगा फक्त हे जे ठेका ह्यांना दे- म्हणजे हे भांडी वाटपचे जे तिथं काय म्हणजे असतात लोक म्हणजे ह्यांना काय म्हणजे असं हे टेंडर देता का आपण? म्हणजे आपल्या हां हां.
नाही नाही आम्ही नाही देतो बाबा. शासन देतो.
तेच शासन.
शासनाकडनं शासनाकडनं. आमच्या आमचा रोल नाही
पण इथला
मग त्याच्यात
त्यात.
कर्मचारी असतो ना तिथं.
असा उल्लेख आहे का काय म्हणजे यांच्याकडनं पैसे वगैरे घ्या वगैरे काय?
सगळं फ्री आहे काही पैसे विषय नाही अजिबात नाही.
पैसे लागतात का त्याला?
काही पैसे लागत नाहीत.
नाहीच लागत. सांगतो तुम्हाला नाहीच लागत.
तिथला ठेकेदार
आणि.
मग याच्या काय तर करा.
काल बसलेला सरळ
काय
काय आता
बोलला.
करा हे बघा.
काल आता काल तिथं गेल्यावर ते असं म्हणत होते की इथं कोण कामगार संघटना आहे आमच्याकडे नोंद आहे त्यांनी पण पैसे घेते ती ह्याच्यात असं तसं. मी म्हणलं आम्ही घेत नाही. मी तुम्हाला सगळं म्हणजे अं, पुरावेशीर दाखवतो सर.